नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं I T I Shaikh sir या आपल्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज एक टॉपिक आहे आपल्याला पाहायचा आहे जो की punch. आता punch कोणाला माहित नाही बरं का? punch सगळ्यांनाच माहित आहे, कारण की ज्यावेळेस आपण मेकॅनिकल फील्डमध्ये काम करतो त्या सर्वांना माहित आहे की punch काय काम करतो. मग आपल्याला याच punch विषयी काय करायचं आज आपल्याला डिटेल्समध्ये जाणून घ्यायचं आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण या टॉपिकला आज काय करू, सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात अगोदर बघूया punch. Punch काय, तो punch नाही बरं का, punch मारतो म्हणायचं तो punch नाही आपला. मग आता punch punch मारतोच, प्रश्न असा नाही की punch नाही मारतो, punch करतोच. पंचिंग करतोच म्हणजेच काय करतो, ज्यावेळेस आपण जॉब करतो, जॉब एखादा जॉब आपल्याला जर या ठिकाणी करायचा असेल तर काय करतो, अशा पद्धतीचा आपण रॉ मटेरियल घेतो, बरोबर. या मटेरियलला काय करतो, दिलेल्या ड्रॉइंग प्रमाणे काय करतो आपण या ठिकाणी आखणी करतो. फॉर एक्झाम्पल अशा पद्धतीचा एखाद्या ठिकाणचा जर जॉब असेल या ठिकाणी बघा, मग आता या ठिकाणी जॉब आहे, याला ए पार्ट म्हणला आपण, याला बी पार्ट म्हणलं. फॉर एक्झाम्पल या फिटिंगचा या ठिकाणी काय करायचं आपल्याला जॉब करायचा. मग जॉब करत असताना आपण याला काय केलं, राईट अँगल केलं. पहिले सर्वात प्रथम काय करतो, राईट अँगल आपण या ठिकाणी करून घेतो. मग राईट अँगल या ठिकाणी केला, राईट अँगल केल्याच्या नंतर काय करतो की या फेसवर काय करतो, मार्किंग मीडिया लावतो आपण या ठिकाणी, लावतो की नाही. मग आता मार्किंग मीडिया लावल्या, महत्वाचे मुद्दे हे, मार्किंग मीडिया लावला. आता मार्किंग मीडिया लावल्याच्या नंतर काय करतो आपण, याला आखणी करायला सुरुवात करतो. म्हणजेच काय करतो, याला मार्किंग करायला सुरुवात करतो, मार्किंगची प्रक्रिया करतो आपण या ठिकाणी. आता मला सांगा, मार्किंगची प्रक्रिया कशाने करतो आपण, जे की आपला काय हाईट गेज आहे, या हाईट गेजने काय करतो आपण या ठिकाणी याला मार्किंग करायला या ठिकाणी सुरुवात करतो. आता या ठिकाणी हाईट गेज न करू, स्टील रूल न करू, कशा पद्धतीने आपल्याला करायची असेल त्या ठिकाणी काय करतो, मार्किंग करतो. आता ज्यावेळेस आपण याच्यावर मार्किंग केली, मार्किंग करत असताना आता ही जॉब आपल्याला काय झालं, मार्किंग केलेली. मार्किंग केल्याच्या नंतर मला सांगा, आपण जॉब हाताळतो, आपल्या हाताचा स्पर्श वगैरे होतो, बेंच वाईज मध्ये पकडतो एका ठिकाणी. मग ज्यावेळेस करतो मार्किंग केल्याच्या नंतर या ठिकाणचे जे अशा पद्धतीने आखणी केलेली आपण आखणी केलेली, आता ही मला सांगा आखणी शेवटपर्यंत टिकून राहील का? मग टिकून राहते. मग ते टिकून राहत नाही याच्यासाठी आपण यावर एक प्रक्रिया करतो, याला म्हणतो आपण पंचिंगची प्रक्रिया. आता या अशा पद्धतीने या ठिकाणी काय करतो आपण, पंचिंगची प्रक्रिया करतो. आता ही जी का पंचिंगची प्रक्रिया करतो, ज्या माध्यमानं करतो त्यालाच काय म्हणतो आपण या ठिकाणी punch म्हणतो. ज्या माध्यमाने आपण या ठिकाणी पंचिंगची प्रक्रिया करायलो त्याच माध्यमाला या ठिकाणी काय म्हणले आपण या ठिकाणी punch म्हणले. तर बघा, ही पंचिंगची प्रक्रिया आपण काय करतो की केलेली आखणी शेवटपर्यंत, शेवटपर्यंत म्हणजेच काय, जोपर्यंत आपला जॉब होत नाही तोपर्यंत टिकून राहण्यासाठी जी प्रक्रिया करतो, काय म्हणलं मी, जी प्रक्रिया करतो त्या प्रक्रियेला काय म्हणतो आपण या ठिकाणी पंचिंगची प्रक्रिया म्हणतो. त्यालाच काय म्हणलं आपण या ठिकाणी पंचिंगचं ऑपरेशन म्हणलं. आणि ज्या माध्यमानं करतो त्यालाच काय म्हणलं या ठिकाणी आपण punch, अशा पद्धतीने या ठिकाणी म्हणले. चला बघा, याच्या पुढे बघू जर गेलं तर आपण याला या ठिकाणी आपल्याला काय पाहायला मिळतं तर बघा की आता हे पंचिंग काय, की ज्यावेळेस मार्किंग मीडिया लावलं, आता मार्किंग मीडिया कोण कधी लावतो आपण, ज्यावेळेस आपल्याला पंचिंगची प्रक्रिया करायची असतात, आखणीची क्रिया करायची असेल त्या ठिकाणी काय करतो आपण, मार्किंग मीडिया लावतो. मग मार्किंग मीडिया पूर्ण झाल्याच्या नंतर मार्किंग मीडिया लावला, मार्किंग मीडिया लावल्याच्या नंतर ती कंप्लीट झालेली आहे. मग आपल्याला काय करायचं, आखणी करायची. केलेल्या आखणीला ज्या शेवटपर्यंत टिकून राहत नाही, ज्यावेळेस आपण आखणी करतो आखणी ती शेवटपर्यंत टिकून राहत नाही. मग शेवटपर्यंत टिकून राहण्यासाठी जी प्रक्रिया केली जाते त्याला काय म्हणतो आपण या ठिकाणी, पंचिंगची क्रिया म्हणतो. आता या ठिकाणी बघा, पंचद्वारे ऑपरेशन करायला त्याला कोणतं कशा कोणतं ऑपरेशन म्हणलं या ठिकाणी, पंचिंगचं ऑपरेशन म्हणलं. एक मुद्दा लक्षात ठेवा, साधं सिंपल आहे. फाईलद्वारे केलं आपण फायलिंगचं ऑपरेशन म्हणतो, पंचद्वारे केलं पंचिंगचं ऑपरेशन म्हणतो, आणि हॅमरने केलं तर हॅमरिंगचं ऑपरेशन म्हणतो. फक्त I N G प्रत्यय लावायचा, असं नाही बरं का. ज्यावेळेस चिजलने केलं चिजलिंग म्हणत नाही त्याला, त्याला चिपिंगचं ऑपरेशन म्हणतात. मुद्दा लक्षात ठेवून घ्या, आता कन्फ्युज होशाल. किंवा सांगायचं ज्या एखाद्यानं विचारलं चिजलने जर ऑपरेशन केलं तर कोणतं ऑपरेशन, चिजलिंग म्हणायचं नाही त्या ठिकाणी, कोणतं ऑपरेशन असतं, चिपिंगचं ऑपरेशन असतो. तर बघा त्याच्या पुढे जर बघितलं तर या ठिकाणी जे काय पंचिंग ऑपरेशन करण्यासाठी आपण साधन वापरले जाते त्यालाच काय म्हणतो आपण या ठिकाणी, punch वापरतो. आता साधन कोणतं वापरतो आपण, punch वापरतो. मुद्दा एवढंच लक्षात ठेवा, punch म्हणजे काय, जी आपण मार्किंग केलेली आहे मार्किंग आपल्याला शेवटपर्यंत टिकून राहत नाही, ते टिकून राहण्यासाठी जी प्रक्रिया करतो आपण त्याला पंचिंग म्हणतो. आणि ज्या पंचिंगची ही क्रिया ज्या साधनाने ज्या टूलने करतो त्यालाच काय म्हणतोय आपण या ठिकाणी, punch. फक्त एवढा मुद्दा या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. बघा आता हा जो काय punch आहे, एक तर तुम्हाला अष्टकोनी दिसल, गोलाकार दिसल किंवा चौकोनी दिसल, हेच अशी या प्रकारची काय असेल या ठिकाणी याची बनावट असेल. आता मला सांगा, एक तर चौकोनी बनवलं, गोलाकार बनवलं, अष्टकोनी बनवलं, याला असं बनवण्याचं कारण काय, बनवण्याचं कारण काय, कारण की याच्यामध्ये हाताची पकड व्यवस्थित बसावी म्हणून याला वेगवेगळ्या आकाराने या ठिकाणी काय केलेले असतं, बनवलेलं असतं. बनवल्याच्या नंतर यावर एक महत्वाची प्रक्रिया करतात, नर्लिंग. आता नर्लिंग कशाला म्हणायचं, नर्लिंग का करतो आपण, कोणत्या ठिकाणी करतो, का गरज पडली या नर्लिंगची, हे सुद्धा मुद्दा या ठिकाणी तुम्हाला माहित असायला पाहिजे. या गोष्टीला काय म्हणतो या ठिकाणी आपण, नर्लिंग म्हणतो. फॉर एक्झाम्पल या पंचला जर आपण याला वापरण्याचा प्रयत्न केला, वापरत असताना याही प्लेन आहे, दिसतं ना तुम्हाला, हे प्लेन आहे. मग ह्याच प्लेनला जर मी या ठिकाणी वापरत गेलो वापरत गेलो तर काय होतं, याच्यामधून हातामधून निसटण्याची शक्यता असते, याची पकड व्यवस्थित बसत नाही. याची पकड व्यवस्थित बसावं, त्याच्यानंतर हे दिसायला चांगल्या पद्धतीने दिसावं म्हणून याच्यावर काय केलेले असते, नर्लिंगची प्रक्रिया या ठिकाणी केलेली असते. तर हा मुद्दा तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर जर बघितलं पार्ट्स ऑफ punch, आता punch आहे, हे जे तुमच्या समोर आकृती दिसायली ती punch आहे. आताच बघितलं आपण, हा जो वाला जो भाग दिसायला तुम्हाला तो आहे नर्लिंगचा भाग. हा नर्लिंगचा भाग हा काय करतो आपण, हाताची पकड वगैरे व्यवस्थित बसण्यासाठी या ठिकाणी काय करतो आपण, नर्लिंगचा एक एक. त्याच्यानंतर बघितलं याचे पार्ट्स, तर सर्वात अगोदर आहे हेड, त्याच्यानंतर आहे बॉडी, त्याच्यानंतर आहे पॉइंट. हे तीन पॉइंट या punch मध्ये तुम्हाला पाहावयास मिळतात. आता मला सांगा पॉइंट कुठला भाग आहे, हा वाला जो दिसायला हा वाला जो दिसायला तुम्हाला सगळ्यात खालचा भाग त्याला म्हणतो आपण या ठिकाणी पॉइंट. त्याच्यानंतर हा सगळ्यात वरचा जो भाग दिसायला याला म्हणतो आपण हेड आणि या हेड पासून जे खाली पर्यंत पॉइंट पर्यंत तुम्हाला या ठिकाणी दिसायला त्याला काय म्हणतो या ठिकाणी आपण बॉडी. या बॉडीचा जो उपयोग आहे तो आपल्या हातामध्ये पकडून ठेवण्यासाठी याचा उपयोग करतो आणि वरचा जो भाग आहे ज्याच्यावर आपण हॅमरिंग करतो, हॅमर ठोकतो त्यालाच वरतो हेड आणि सगळ्यात खालचा भाग ज्या ठिकाणी अँगल दिलेला असतो त्या ठिकाणी काय म्हणतो आपण या ठिकाणी पॉइंट. तीन मुद्दे लक्षात ठेवा. हा punch जर समजला, या पंचला आपण वरचा जो भाग आहे याला म्हणतो हेड, जसं आपला डोक्याचा भाग आहे तो याला काय म्हणतो हेड आणि सगळ्यात खालच्या भागाला म्हणतो पॉइंट आणि मधला भाग जो आहे त्यालाच काय म्हणतो आपण या ठिकाणी बॉडी. या तीन गोष्टी तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे. तर पंचचे किती भाग जर कोणी जर विचारलं तर हेड, बॉडी आणि पॉइंट हे तुम्हाला या ठिकाणी सांगता आलं पाहिजे. त्यानंतर बघूया हा punch जो आहे तो कोणत्या धातूपासून बनवलेला असतो. तो बघा मित्रांनो, ज्या काही punch आहे आपला तो जनरली साधा एक हाय कार्बन स्टील पासून बनवलेला असतं. हाय कार्बन स्टीलवर बनवल्याच्या नंतर याला हार्डनिंग टेम्परिंगची क्रिया करतात. आता हार्डनिंग टेम्परिंगची क्रिया काय करायची गरज आहे? आता मला सांगा, हा punch आहे, या पंचला काय करतो आपण हार्डनिंग आणि टेम्परिंगची क्रिया करतो. मग हार्डनिंग टेम्परिंगची क्रिया कुठं करतो? ज्या ठिकाणी पॉईंट आहे म्हणजे खालचा भाग, या पॉईंटला काय करतो आपण हार्डनिंग आणि टेम्परिंगची क्रिया करतो. का करतो? कारण की ज्यावेळेस आपण एखाद्या मेटलवर याला ठोककाम करणार, वरून याच्यावर हॅमरिंग करणार, हॅमरिंग केल्याच्या नंतर त्या मेटलवर काय करणार, हा आपले ठसे उमटवत जाणार. म्हणजे काय, जो अँगल आहे त्या अँगल प्रमाणे काय करणार त्या ठिकाणी खाचा वगैरे या ठिकाणी करत जाणार. मग ज्यावेळेस याचा वापर करतो, वापर करत असताना वरून एखादा प्रेशर द्यायला ना आपण, प्रेशर दिल्यामुळे दोघांमध्ये घर्षण निर्माण होऊन याचा पॉईंट लवकर खराब होतो. ते खराब होऊ नये म्हणून याच्यावर प्रक्रिया काय केलेली असतं, हार्डनिंग आणि टेम्परिंग. हार्डनिंग म्हणजेच काय, याला कठीण करण्याची क्रिया, त्यालाच काय म्हणतो आपण हार्डनिंग आणि टेम्परिंग. आता त्याच्यानंतर बघूया आपण साईज, हे पंचची साईज कशा पद्धतीने घेतले जातं आणि काय घेतलं जातं. बघा याची जी साईज आहे याची पूर्ण लांबी आणि डायमीटर केली जाते, पूर्ण लांबी आणि हा डायमीटर किती आहे त्याच्यावर केली जाते. त्याचसोबत या पंचचा काय दर्शवतो या ठिकाणी आपण अँगल दर्शवतो की किती डिग्रीचा अँगल या ठिकाणी आहे. उदाहरणामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी बघा दीडशे बाय बारा बाय तीस बाय डिग्री, म्हणजे या ठिकाणी ही जी दिसेल तुम्हाला शेवटची ती काय माहिती आहे का डिग्री आहे. आता याच्यामध्ये जर एक एक बघितलं आपण या ठिकाणी दीडशे आहे आणि या ठिकाणी बारा आहे, तर दीडशे जी दिसली तुम्हाला ती काय माहिती आहे का लेंथ आहे आणि बारा जो दिसायला तो आहे डायमीटर आणि हा तीस जो दिसायला तो ती आहे माहिती आहे का अँगल. या तीन गोष्टी परीक्षेमध्ये तुम्हाला असंच दिलेलं असतं की एम एम म्हणजेच काय मॅट्रिक दिलेलं असेल दीडशे बाय बारा बाय तीस अशा पद्धतीने जर तुम्हाला या ठिकाणी काय दिलं तर सरळ सरळ विचारतात की हे बारा काय आणि हे दीडशे काय, हे एम काय. तर या ठिकाणी तुम्हाला सांगता आलं पाहिजे की एम म्हणजे दुसरं तिसरं काय नसून ती काय मॅट्रिक आहे. दीडशे म्हणजे याची काय लांबी आहे आणि त्याच्यानंतर बारा जर बघितलं तर याचा काय डायमीटर आहे आणि तीस काय याची माहिती आहे काय एक प्रकारचा अँगल आहे. याच्यावर जे दिलेलं आपण अँगल आहे वेगवेगळे अँगल देतो ते अँगल आहे. म्हणजेच काय हा खालचा पॉइंट, पॉइंटला आपण काय करतो या ठिकाणी अँगल देतो, मग तो काय दर्शवतो त्या ठिकाणी अँगल दर्शवतो, मग ते तुम्हाला या ठिकाणी सांगता आलं पाहिजे. त्यानंतर जर बघा या ठिकाणी जर बघितलं आपण साईजच्या नंतर टाइप्स ऑफ punch. आता हे punch बघितलं आपण, punch म्हणजे काय बघितलं, पंचची जे काही याचे भाग आहेत, पार्ट्स आहेत ते सुद्धा बघितले या ठिकाणी. त्याच्यानंतर हा कोणत्या मटेरियल पासून बघितलं तो सुद्धा बघितलेला आहे आपण. पण याच्यामध्ये बघायचं आता प्रकार, कारण माहिती आहे का पंचने एकच काम करत नाही आपण, पंचने वेगवेगळे काम करतो. असं आहे का इंडस्ट्रीमध्ये एकच काम चालत असेल, वेगवेगळे काम चालतात, मग वेगवेगळ्या कामासाठी वेगवेगळे punch सुद्धा या ठिकाणी बनवलेले असतात. तर बघा सुरुवातीला जो दिसतो तुमच्या समोर तो आहे प्रिक punch, त्याच्यानंतर आहे डॉट punch, त्याच्यानंतर आहे सेंटर punch, त्यानंतर जर बघितलं आपण या ठिकाणी बेल punch आहे, त्यानंतर आहे पिन punch, त्यानंतर आहे ड्रिफ्ट punch, त्यानंतर आहे होलो punch. या सगळ्या पंचला या ठिकाणी काय करायचं आपल्याला डिटेल्स मध्ये जाणून घ्यायचं. चला मग त्याच्यानंतर आहे solid Punch. काय करूया आता एकेकाने एकेकाने काय करू आता आपण या ठिकाणी punch विषयी बघूया. तर सुरुवातीला पहिला जो आहे आपला प्रिक punch. आता या ठिकाणी तुमच्या समोर डायग्राम आलेली आहे प्रिक punch. याला या भागाला काय म्हणलं परत एकदा रिव्हिजन करून घ्या. वरचा जो काय भाग आहे त्याला म्हणलं आपण हेड, खाली जो भाग दिसायला त्याला म्हणलं या ठिकाणी आपण बॉडी, आणि सगळ्यात खालच्या भागाला म्हणलं या ठिकाणी आपण अँगल. या तीनच गोष्टी आहेत जे की तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे. या तीन गोष्टी जर लक्षात ठेवलं तर तुम्हाला याच्यामध्ये जे क्वेश्चन येतात ते तुम्हाला या ठिकाणी सॉल्व्ह होत जाते. बघा हा जो काय प्रिक punch आहे, हा प्रिक punch, हा या प्रिक पंचचा जो अँगल असतो तो तीस डिग्री असतो. आता याच्यामध्ये कन्फ्युज होऊ नका, प्रिक punch सुद्धा आहे, डॉट punch सुद्धा आहे. आता काही ठिकाणी जर बघितलं तुम्ही प्रिक punch आणि डॉट पंचला एकच म्हणलेले, पण प्रिक punch आणि डॉट punch एकच नाही, दोघांचे काम वेगवेगळं आहे, त्यामुळे कन्फ्युज होऊ नका. काही काही ज्यावेळेस आपण एक्झाम देतो, एक्झाम मध्ये काही वेळेस असा क्वेश्चन आलेले की प्रिक पंचचं काय काम आहे किंवा डॉट पंचचा पॉईंट अँगल किती असतो, तर काही लोकांनी काय केलेलं तीस केलेले. दोघांचं अँगल वेगळं आहे आणि दोघांचं काम सुद्धा वेगळं आहे, त्यामुळे कन्फ्युज या ठिकाणी व्हायचं नाही. त्यानंतर जर बघूया आपण, हा जो दिसायला तुम्हाला हा आपला प्रिक punch कुठं वापरला जातो, मऊ धातूवर, म्हणजे ज्या ठिकाणी सॉफ्ट मटेरियल आहे त्या सॉफ्ट मटेरियल हा आपला या ठिकाणी punch वापरला जातो. त्याच पद्धतीनं दुसरा जे याचा महत्वाचा काय म्हणलेलं आहे महत्वाचं काम आहे ते आहे डिवायडरचा पॉइंट लोकेट करणं. आता डिवायडरचा पॉइंट कसा, फॉर एक्झाम्पल या ठिकाणी एक जॉब आहे, या ठिकाणी आपल्याला काय करायचं सर्कल करायचं. सर्कल करायच्या नंतर हे दोन पॉईंट आपल्या डिवायडरचे असतात. मग या दोन पॉईंट पैकी एक पार्ट काय करतो आपण या ठिकाणी लोकेट करण्यासाठी जे punch करतो आपण याला याला काय म्हणलेलं आहे ते डिवायडरचा पॉईंट लोकेट करण्यासाठी जे punch वापरतो त्यालाच काय म्हणलेलं आहे या ठिकाणी प्रिक punch. हा मुद्दा या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचा की जो काय प्रिक punch आहे तो प्रिक पंचचा या ठिकाणी जे काय आपण उपयोग करतो तो कशासाठी करतो, डिवायडरचा पॉईंट लोकेट करण्यासाठी. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा, प्रिक पंचचा जो काय अँगल दिसतो तो किती असतो, तीस डिग्री. आता अँगल कुठं मोजतो आपण, हा सगळ्यात खालचा भाग ज्याच्यावर आपण अँगल करून एक दिलेला असतो त्याला काय म्हणलेलं या ठिकाणी आपण प्रिक punch, आणि यालाच म्हणलेलं या ठिकाणी अँगल. तर हा अँगल किती असतो तीस डिग्री, ते तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर जर बघितलं तर आपण याच्यामध्ये डॉट punch या ठिकाणी आपल्याला काय करायचंय पाहिजे या डॉट punch विषयी. आता बघा या ठिकाणी डायग्राम जरी सेम आले, कारण की punch दिसायला जर बघितलं तर तुम्हाला या ठिकाणी सारखा दिसतो, punch मध्ये डायग्राम मध्ये कुठलाही चेंज नाही, कारण की फक्त आपण चेंजेस कुठं करतो या ठिकाणी. या ठिकाणी म्हणजे म्हणण्यापेक्षा काय, या ठिकाणी अँगलवर, या ठिकाणी कोणता अँगल दिलेला आहे त्या अँगलवर या ठिकाणी काय करतो आपण चेंजेस करतो. मग आता चेंजेस जर बघितलं तर आपण या ठिकाणी वेगवेगळे, मी काय सांगितलं, जे का डॉट punch होता आपला, डॉट punch आणि प्रिक punch, या प्रिक पंचचा ज्यावेळेस उपयोग करतो याच्यावर तीस डिग्रीचा अँगल देतो आणि डॉट पंचवर ज्याचा उपयोग करतो त्यावेळेस साठ डिग्रीचा उपयोग करतो. आता हे दोन्ही वेगवेगळे, परत एकदा सांगालो, प्रिक punch वेगळा आणि डॉट punch वेगळा, हे दोन्ही काय आहेत वेगवेगळे. बघा जे काय डॉट पंचचा अँगल आहे ते साठ डिग्री असतो, अँगल चेंज झाला म्हणजे काम चेंज झालं याच्यामध्ये. त्याच्यानंतर या पंचचा उपयोग मार्किंग झाल्यावर जे रेषा करतो आपण त्याच्यावर करतो. फॉर एक्झाम्पल आपण एखाद्या ठिकाणी असं जर जॉब बघितला तर या जॉबवर जे काय साधन आपण या ठिकाणी करतो, काय करणार आता या ठिकाणी आपण एखादा अँगल दिला आपण या ठिकाणी. आता ज्या ज्या वेळेस एखाद्या मार्किंग फायनल करतो, फायरिंग केल्याच्या नंतर जे पंचिंग करतो आपण कशावर, जॉबवर, मग त्या ठिकाणी हा साठ डिग्रीचा punch या ठिकाणी आपण वापरतो. ज्यावेळेस आपण साठ तीस डिग्रीचा विचार करतो तो तीस डिग्रीचा जो काही आपला डिवायडरचा पॉईंट आहे त्याला लोकेट करण्यासाठी या ठिकाणी आपण हा punch वापरणार आहोत. एवढा मुद्दा तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. बघा मार्किंग केल्याच्या नंतर जे रेषा आहे त्याच्यावर पंचिंगची प्रक्रिया ज्यावर करतो त्यावेळेस काय करतो आपण या या पंचचा उपयोग करतो. कोणता पंचचा, डॉट पंचचा. आणि हा कशावर वापरतो, मीडियम धातूवर, म्हणजेच काय जास्त हार्ड पण नाही आणि जास्त सॉफ्टवर नाही. ज्यावेळेस आपण तीस डिग्री बघितलं म्हणजे प्रिक punch बघितलं तो कशावर होता, सॉफ्ट मटेरियलवर होता. मग हा कशावर आहे, कशावर वापरतो आपण डॉट punch. ज्या पद्धतीने आपण ज्यावेळेस आपण एम एस फ्लॅटवर काम करतो मग त्या एम एस धातूवर या ठिकाणी आपण याला काय करतो वापरतो. तो कोणता झाला मग डॉट punch. त्याच्यानंतर जर बघितलं आपण सेंटर punch, तिघांचे पण डायरेक्ट डायग्राम दिसायला तुम्हाला सारखे दिसतात, प्रिक punch असो, डॉट punch असो आणि किंवा सेंटर punch असो. फक्त परत एकदा सांगतो की चेंजेस कुठे केलेले आहेत, फक्त या पॉइंटला आपण या पॉइंटला कोणता अँगल देतो, कारण की अँगल कोणता देतो या अँगलवर याचे तीन प्रकार पडलेले आहेत, डॉट punch असो, प्रिक punch असो किंवा सेंटर punch असो. मग आता ज्यावेळेस सेंटर पंचचा या ठिकाणी आपण उपयोग वापर करतो, बघा या सेंटर पंचवर नव्वद डिग्रीचा अँगल या ठिकाणी दिलेला असतो, म्हणजे कुठं या खालच्या पॉइंटला नव्वद डिग्रीचा या ठिकाणी दिलेला असतो. आणि याचा उपयोग जो काय ड्रिलचा पॉइंट आहे, ज्यावेळेस आपण ड्रिलिंग करतो ड्रिलिंग पॉइंट लोकेट करण्यासाठी या ठिकाणी उपयोग होतो. ज्यावेळेस आपल्याला होल करायचं असतं यावेळेस आपण इथं काय करणार, एक सेंटर punch मारणार. मग या सेंटर पर मारण्याचा आता यार मला सांगा या ठिकाणी प्रिक punch का वापरत नाही आपण, प्रश्न आहे की नाही? प्रिक punch सुद्धा वापरायला पाहिजे ना. काम जर बघितलं तर तिन्ही सारखे दिसतात, प्रिक punch असो, डॉट punch असो, सेंटर punch असो, काय करतात मार्क करतात अशा पद्धतीने. मग प्रिक punch का वापरत नाही, प्रिक punch याच्यासाठी वापरत नाही, अँगल त्याचा तीस डिग्री असल्यामुळे होणारा पॉईंट कसा असतो, छोटा होतो. साठ डिग्रीमुळे थोडासा मोठा होतो, पण नव्वद डिग्रीमुळे काय होतं या ठिकाणी मोठा punch या ठिकाणी काय होतो निर्माण होतो. निर्माण झाल्यामुळे त्यावेळेस ड्रिलचा पॉईंट जो काय असतो ते सहजतेने त्या ठिकाणी काय करतं लोकेट होतं, म्हणजे पॉईंट त्याचा थांबतो, म्हणजेच काय ड्रिल या ठिकाणी क्रॉस जात नाही. याच्यासाठी काय केलेलं असतं या सेंटर पंचवर नव्वद डिग्रीचा या ठिकाणी काय केलेलं असतं अँगल दिलेला असतो. त्याच्यानंतर बघितलं बेल punch. मंदिरामधील घंटी ज्या पद्धतीने दिसतं त्याच पद्धतीने याचा आकार या ठिकाणी दिसतो, आपल्याला पाहावयास मिळतो. बघा मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर अशाच पद्धतीने घंटा असते की नाही, त्यालाच आपण या ठिकाणी म्हणलेलं आहे या ठिकाणी बेल punch. दिसायला सुद्धा या ठिकाणी तुम्हाला तुमच्या समोर या ठिकाणी दिसत आहे. आता मला सांगा या बेल पंचचा या ठिकाणी आपल्याला उपयोग जाणून घ्यायचा आहे, कारण की पंचिंग ज्या कामामध्ये वापरतो ते तर प्रिक punch झाला, डॉट punch झाला, सेंटर punch झाला, पण सॉरी याच्यामध्ये सेंटर punch झाला. पण याचा उपयोग जर बघायला जे काय गोल जॉब आहे, एखादा गोल राऊंड जॉब आहे, मग गोल जॉब राऊंडला पंचिंग किंवा मार्किंग ज्यावेळेस करतो त्यावेळेस याचा ऑटोमॅटिक सेंटर पॉइंट लोकेट करण्यासाठी काय केलेलं असतं, याचा उपयोग होतो. बघा याचा टोटल मधोमध टोटल सेंटर मध्ये ज्यावेळेस आपण याला घंटीसारखा दिसतो तो दिसायला तुम्हाला, ज्या पद्धतीने आपली बेल असते त्या बेल पद्धतीने या ठिकाणी तो दिसायला. पण हा जो काय पॉइंट आहे हा पॉइंट ज्यावेळेस आपण इकडून वरून हॅमरिंग करणार, हॅमरिंग केल्याच्या नंतर याच्यामध्ये जो आपला जॉब आहे त्या जॉबचा सेंटर या ठिकाणी ऑटोमॅटिकली फाइंड आउट होतो, त्याच्यामध्ये दुसरं काही गरज तुम्हाला करायची गरज नाही. म्हणून याला कशा पद्धतीने बनवलेले आहे, अशा गोल पद्धतीने याला या ठिकाणी काय केलेले आहे बनवलेले. ज्यावेळेस याच्या हेडवर काय करतो आपण हॅमरिंग करतो, पंचिंग करतात, अशा पद्धतीने काय करतो याला आपण याला गोल जॉबचा सेंटर आपल्याला ऑटोमॅटिक माहित सुद्धा करता येतं आणि त्या ठिकाणी ऑटोमॅटिक सेंटर पॉईंट त्या ठिकाणी आपल्याला करता येतो. त्यानंतर जर आपण या ठिकाणी जर बघितलं तर आपला दुसरा punch आहे पिन punch. आता पिन पण पिन कशाला म्हणतो आपण, जे की छोट्या गोष्टी असतात त्या छोट्या गोष्टीला काय करतो आपण, याला काय म्हणतो पिन म्हणतो. या ठिकाणी बघा याचा जर पॉईंट बघितलं तर या ठिकाणी कशा दिसायला तुम्हाला, या ठिकाणी पिन सारखा दिसायला, म्हणून याला काय म्हणलेले पिन punch. हे जे सगळी इथून जे इथपर्यंत दिसायली ही सगळी बॉडी आहे बरं का. याचा वर्किंग जो पॉईंट आहे तो इथून इथपर्यंतच आहे, ज्याच्यावर आपण या ठिकाणी काय करतो काम करतो, म्हणून याला काय म्हणले पिन punch. बघा या पंचचा जो उपयोग आहे जे की जॉब मध्ये अडकलेली डॉवेल पिन आहे. एखाद्या वेळेस काम करत असताना काय करते आपली पिन असते, डॉवेल पिन काय असते काय नाही, आपली एक सेट डिटेल्स व्हिडिओ मी या ठिकाणी बनवतो ते नंतर पाहू. फक्त एवढं लक्षात ठेवा जे की आपली क्वार्टर पिन वगैरे असते की नाही, सायकलला ज्या वेळेस आपण बसवतो क्वार्टर पिन असतो, त्याच पद्धतीने काय असते डॉवेल पिन असते. मग ती डॉवेल पिन काय असते, या जर या जॉबमध्ये जर या ठिकाणी अडकलेली असेल तर त्याला बाहेर काढण्यासाठी काय करतो या काय पंचा काय करतो या ठिकाणी वापर करतो. त्याच पद्धतीने याच्यावर जे काय पातळ शीट असतात म्हणजे जी I sheet असो, पातळ पत्रा म्हणू शकतो याला आपण, म्हणजे काय पातळ शीट असतात, पत्रा असतात, त्याला होल करण्यासाठी सुद्धा या पंचा या ठिकाणी काय करतो आपण उपयोगात आणतो. फक्त महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये आहे की याला कुठल्याही प्रकारचा punch नसतो, म्हणजेच का पॉइंट वगैरे या ठिकाणी नसतो, परंतु जागेवर गोलाकार पिन असते. पिनची साईज बारा मिलीमीटर पर्यंत या ठिकाणी असते. पिनची साईज म्हणजेच काय, हे जे तुम्हाला या ठिकाणी दिसायला ती किती असते, बारा मिलीमीटर पर्यंत या ठिकाणी तुम्हाला पाहावयास मिळते. फक्त अडकलेली डॉवेल पिन असो किंवा पातळ शीटवर होल करायचे असतील तर त्या ठिकाणी हा आपण या ठिकाणी पिन punch जो आहे आपल्या या ठिकाणी आपण वापरात आणतो. त्यानंतर जर आपण या ठिकाणी जर बघितलं ड्रिफ्ट punch. आता ड्रिफ्ट पण तुमच्या समोर दिसायला बघा मित्रांनो, हा जो दिसायलाय त्याला म्हणतो आपण ड्रिफ्ट punch. याला सुद्धा हेड आहे, याला सुद्धा बॉडी आहे आणि खालचा जो भाग दिसायला तुम्हाला याला सुद्धा काय या ठिकाणी पॉइंट आहे. बघा या पंचचा जो आकार आहे चौकोनी दिसायला, आयताकृती आहे, गोलाकृती किंवा आवश्यकतेनुसार वेगवेगळ्या आकारांमध्ये या काय करतो याला आपण बनवून घेतो. या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी बघा गोलाकार पण आहे, चौकोनी पण दिसते, आयताकार सुद्धा या ठिकाणी दिसते. पण याचा जो काय उपयोग आहे पातळ शीटवर होल करण्यासाठी, त्याच पद्धतीनं जे की फिनिशिंगचे आकार करण्यासाठी या ठिकाणी होतो. जे आता एक सीट आहे, या सीटवर काय करतो आपण अशा पद्धतीने होल करतो की नाही, मग हे होल करण्यासाठी परत या होलला फिनिशिंगची प्रक्रिया या ठिकाणी आपल्याला या पंचाद्वारे काय करता येते करता येते. म्हणून या पंचचा उपयोग जो काय दिसायला तुम्हाला यालाच काय म्हणतो आपण ड्रिफ्ट punch. फक्त नाव लक्षात ठेवा, काम ऑटोमॅटिक तुम्हाला या ठिकाणी लक्षात येऊन जाईल. त्याच्यानंतर जर बघितलं आपण होलो punch, नाव कसं आहे होलो, होलो म्हणजेच काय याला काय म्हणतो पोकळी ज्या पद्धतीने दिसेल बघा या ठिकाणी आतमध्ये याच्या काहीच नाही, कसा आहे तो होलो दिसायला की नाही एकदम जसा आपला पाईप असतो, पाईप कसा असतो मध्ये काय भरलेलं असतं का पाईप मध्ये, अशा पद्धतीने जे होलो असतो ना आतमधून रिकामा जो असतो ना त्याच पद्धतीने या ठिकाणी जर बघितलं तर तुम्ही या ठिकाणी होलो पण दिसायला तुम्हाला. आता याच्यामध्ये बघितलं तर वेगवेगळे तुम्हाला याचे आकार दिसायला, छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत. बघा जो काही याचा punch आहे होलो punch आहे, याचा नरम शीटवर या ठिकाणी काय करतो आपण होल करण्यासाठी या ठिकाणी वापरत आणतो आणि याचा जास्तीत जास्त वापर जो होतो म्हणजे चमडा म्हणजेच का लेदर, त्याच्यानंतर रबर, गॅस्केट इत्यादी शीटवर होल साईज नुसार वेगवेगळ्या आकारात मिळतात आणि याच्या कटिंग एजेसला काय करतो आपण ग्राइंडिंग करून धार लावलेली असतो. आता कटिंग एजेस याचं कुठे आहे बरं, हे जे वरचे तुम्हाला या ठिकाणी जे दिसायली ती काय याच्यावर कटिंग एजेस आहे, या कटिंग एजेसला काय करतो आपण या ठिकाणी ग्राइंडिंग वगैरे या ठिकाणी करून याला उपयोगात आपण काय करतो आणतो. तर याचा मॅक्झिमम करून उपयोग जो आहे जे पातळ शीट असतो पातळ शीटवर होल करण्यासाठी याला काय करतो आपण उपयोगात आणतो. बघा पंचला जर या ठिकाणी जर बघितलं तर काय करायला ते punch सगळे एखादा आपला ठसा एखाद्या ठिकाणी काय करायला ते उमटवायले, म्हणून तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे पंचचं काय काम आहे, एखाद्या भागावर पंचिंग झाल्याच्या नंतर त्याला या ठिकाणी काय करतो पंचिंग करणं किंवा एखाद्या भागावर त्या ज्या पद्धतीचा आकार आहे त्या पद्धतीने काय करतो या ठिकाणी होल वगैरे करण्याचं काम या ठिकाणी पंचच्या माध्यमातून या ठिकाणी आपण करून घेत असतो. त्याच्यानंतर जर बघितलं तर आपण solid Punch आहे तुमच्या समोर दिसायला, होलो punch सुद्धा आहे. होलो म्हणजेच का पोकळ, आता या ठिकाणी आलेले solid Punch. आता या ठिकाणी जर बघितलं तर हा वाला भाग सॉलिड आहे एकदम, म्हणजे याच्यामध्ये कुठलाही पोकळपणा या ठिकाणी आतमध्ये होलो नाही. बघा या पंचचा जो उपयोग आहे पातळ शीटवर छिद्र करण्यासाठी होतो. याद्वारे पाडले गेलेले छिद्र एक सारखे नसतात. का नसतात? कारण की ज्यावेळेस आपण याचा उपयोग करतो, उपयोग करत असताना याचा पॉईंट काय होतं घासल्या जाऊन कमी जास्तपणा होतो, म्हणून ते काय असतात एकसारखे नसतात. नाहीतर छिद्र पाडताना सीट खाली नट किंवा डाय ठेवावे लागतात. काही वेळेस बघितलं असेल तुम्ही, ज्यावेळेस सीट ठेवतो आपण सीटवर होल करायचे असतं, मग खाली काय करतात नट वगैरे अशा पद्धतीने ठेवून याच्यावर काय करतात ही सीट ठेवून, सीट ठेवल्याच्या नंतर याला काय करतो आपण वर हॅमरिंग करतो किंवा पंचिंग करतो, ही punch ठेवून मग जे काय मटेरियल आहे ते काय करतो खालच्या पद्धतीने या ठिकाणी निघून येतं.
बघा, हा जो काय solid Punch आहे या सॉलिड पंचला वापर ज्यावेळेस करतो ब्लॅक स्मिथ विभागामध्ये मॅक्झिमम करून करतात. ब्लॅक स्मिथीमध्ये म्हणजेच काय, एखादा गरम जॉब आहे, गरम जॉब जर याला होल करायचा असेल तर वरून काय करतो आपण, punch केला. punch केल्याच्या नंतर याचा जेवढा डायमीटर आहे, डायमीटर एवढा मटेरियल काय होईल याचा निघून जाईल, म्हणजेच त्या ठिकाणी काय होईल, होल होईल. हाच मुद्दा या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचा. तो कोणता punch आहे मग आता आपला हा solid Punch. त्याच्यानंतर आता बघायचं आपल्याला जेवढे काय आपण या ठिकाणी punch बघितला, punch मग काळजी कशा पद्धतीने घ्यायची, काळजी काळजी खूप महत्वाची असते. काळजी का महत्वाची असते, आपली काळजी घेतो की नाही आपण, त्याच पद्धतीने आपण ज्या ठिकाणी काम करता किंवा सभोवताली ज्यावेळेस आपण काम करता त्यावेळेस सगळ्या वस्तूची, माणसांची तर आपण घेतोच घेतो, पण सगळ्या वस्तूंची सुद्धा या ठिकाणी काळजी घेणं गरजेचे असते, जेणेकरून आपण या ठिकाणी त्याला जास्तीत जास्त दिवस काय करता येईल आपल्याला त्या ठिकाणी वापरता येईल. मग आता काळजीमध्ये कशी कशा पद्धतीने वापरायचा punch, जो काय पंचचा पॉईंट आहे काय असा कसा असायला पाहिजे, धारदार असायला पाहिजे, कटिंगदार असायला पाहिजे, बोतड झालेला या ठिकाणी punch या ठिकाणी आपल्याला काय वापरायचा नाही. त्याच्यानंतर बघितलं तर दोन पॉईंट मधील अंतर तीन ते पाच मिलीमीटर ठेवा. ज्यावेळेस आपण पंचिंगची प्रक्रिया करतो अशा पद्धतीनं या दोघातील अंतर किती असायला पाहिजे, तीन ते पाच मिलीमीटर कमीत कमी एवढा या ठिकाणी गॅप आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर जर बघितलं तर आपण तिसरा जर मुद्दा बघितलं तर ज्यावेळेस आपण सेंटर पॉईंट पंचिंग करताना काटकोन योग्य खाली पकडावे, म्हणजे काटकोनात योग्य काय करायचं आपल्याला खाली पकडायचं, कारण ज्यावेळेस आपण याला जर अशा पद्धतीने पकडलं तर ड्रिल होणार काय होईल, क्रॉस होईल. जर याला जर काटकोनात आपण व्यवस्थित पकडलं तर ड्रिल सेंटर पॉईंट काय होईल या ठिकाणी ऑटोमॅटिकली सेंटर पॉईंटला लोकेट होईल. म्हणून याला काय करायचं व्यवस्थित पद्धतीने या ठिकाणी काय करायचं आपल्याला पकडायचं आहे. त्यानंतर बघितलं जॉबच्या मटेरियलनुसार आणि उपयोगानुसार पंचची निवड करा, हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. का ज्यावेळेस आपल्याला एखादा हार्ड मटेरियल काम करायचं असतं ना, वापरायला आपण कोणता punch सॉफ्ट, मग त्यावेळेस काय होईल तो punch काय होईल लवकर खराब होईल. आपल्याला महत्त्वाचा मुद्दा काळजीमध्ये एवढंच बघायचंय की आपला punch जास्तीत जास्त दिवस कशा पद्धतीने चालेल, हाच मुद्दा या ठिकाणी आपल्याला काय करायचं पाहायचं आहे, जेणेकरून आपल्याला हीच काळजी या ठिकाणी आपल्याला घेता येईल. त्याच्यानंतर बघा ज्यावेळेस आपण होलो पंचचा उपयोग करतो त्यावेळेस जाड शीटवर करू नये, कारण की होलो शीट जे असतात ते कुठं वापरतो आपण, पातळ शीटलाच या ठिकाणी होल करण्यासाठी आपण त्या होलो पंचचा या ठिकाणी उपयोग करतो. आता मला सांगा ज्यावेळेस होलो पंचचा आपण पातळ शीटला, मग ज्यावेळेस आता मोठी शीट असेल किंवा मोठा डायमीटरचा ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस होल करण्यासाठी काय वापरणार, मग तुम्हाला या ठिकाणी कमेंटद्वारे या ठिकाणी सांगायचे की मोठ्या जर एखादी शीट असेल मग त्याला कशा पद्धतीने आपण होल करणार, असं एका काम होल करणार नाही, होल तर आपल्याला करावंच लागतं. मग काय कर कशा पद्धत कोणती प्रक्रिया आहे, कारण की सगळ्यांनी वापरलेली आहे, मग ती प्रक्रिया कोणती ते तुम्हाला या ठिकाणी कमेंटद्वारे सांगायचे. त्याच्यानंतर जो काय punch आपण वापरतो तो खराब पॉईंट झाला, कारण की वापरायच्या नंतर पॉईंट याला खराब होतच असतो, मग त्याच्यावर काय करायचं आपण ग्राइंडिंगची प्रक्रिया या ठिकाणी आपल्याला नेहमी नेहमी करून घ्यावी लागते, कारण ग्राइंडिंगची प्रक्रिया केलं तरच आपला या ठिकाणी punch जो आहे तो व्यवस्थित राहणार आहे.
तर आज आज आपण बघितलं punch, पंचचा मटेरियल, पंचची साईज आणि punch कोणकोणते प्रकार आहेत. punch प्रकारामध्ये जर बघितलं आपण स्प्रिग punch बघितलं, डॉट punch बघितलं, सेंटर punch बघितलं, होलो punch बघितलं, solid Punch बघितलं, बेल punch बघितलं, अशा सगळ्या पंचविषयी आज या ठिकाणी काय केलेलं आहे आपण डिटेल्समध्ये नॉलेज घेतले. तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी आणलेले आहे अत्यंत महत्त्वाचा क्वेश्चन. बघूया आतापर्यंत किती जणांचा अभ्यास झाला किंवा नाही ते तुम्हाला या क्वेश्चनद्वारे या ठिकाणी चेक करायचे. मग प्रश्न असा आहे आजचा आपला, अॅक्युरेसी ऑफ ट्राय स्क्वेअर, म्हणजे ट्राय स्क्वेअरची अॅक्युरेसी. आता तुम्ही म्हणशाल ट्राय स्क्वेअरची अॅक्युरेसी कुठं असते, आतापर्यंत कोणी सांगितलं नाही आणि कोणी बघितलं पण नाही, तर त्याची सुद्धा अॅक्युरेसी असते. तर बघा ही ट्राय स्क्वेअरची अॅक्युरेसी किती असते हे उत्तर तुम्हाला मला कमेंटद्वारे तुम्हाला सांगायचंय. बघूया आतापर्यंत किती जणांनी अभ्यास केलेले हे आता या क्वेश्चनचं उत्तर देऊन तुम्हाला या ठिकाणी माहिती होईल. आणि जर तुम्हाला उत्तर येतच नसेल तर अभ्यास करायची तर तयारी असतेच आपली, असते ना. मग तयारी ज्या वेळेस असते तर या ट्राय स्क्वेअरवर एक डिटेल्स व्हिडिओ मी या ठिकाणी काय केलेले अपलोड केलेले, तर तो तुम्हाला या ठिकाणी माझ्या चॅनल डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला भेटून जाईल. कशावर, ट्राय स्क्वेअरचा. मग तो व्हिडिओ पूर्ण पहा, पूर्ण पाहिल्याच्या नंतर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी तुम्हाला मिळेल, तेव्हाच तुम्ही या प्रश्नाचं उत्तर देऊ शकता. आणि ज्याला जर त्याला काही व्हिडिओ न बघता जर उत्तर येत असेल तर त्याला सांगायचं की तो खरोखरच अभ्यास करत आहे. आता विचार करा, तुम्हाला प्रश्न वाचल्या वाचल्या प्रश्न एकदा परत एकदा ऐकून घ्या. ट्राय स्क्वेअरची अॅक्युरेसी, ट्राय स्क्वेअर तर सगळेच वापरतात, असं कोणी काय वापरलेलं नाही, सगळ्यांनी वापरलेले, पण त्याची अॅक्युरेसी तो सुद्धा अचूकतेपणे काम करतो. आपल्याला फक्त एवढंच माहित आहे, एक तर तो नव्वद डिग्री किंवा फोर्टी फाय डिग्री, हे उत्तर नाही. आता तुम्ही कमेंट करून टाकशाल ट्राय स्क्वेअरची अॅक्युरेसी नव्वद डिग्री फोर्टी फाय डिग्री. हा अँगल चेक करतो, परत एकदा लक्षात घ्या, अँगल चेक करतो. ट्राय स्क्वेअरद्वारे फोर्टी फाय डिग्रीच करता येते, नाईन्टी डिग्रीच करता येते, फोर्टी फाय डिग्री नाही. पण ज्यावेळेस आपण एखादा विशिष्ट कॉम्बिनेशन सेट मधला स्क्वेअर हेड वापरणार त्याच्यामध्ये हा फोर्टी डिग्री असतो, नाही तर हा सुद्धा कन्फ्युज होणार नाही. तर ट्राय स्क्वेअर ना नाईन्टी डिग्री करता येतं, ज्यावेळेस कॉम्बिनेशन सेट न करतो आपण फोर्टी फाय डिग्री येतो. मग तुम्हाला हा उत्तर याचं काय करायचं मला कमेंटद्वारे सांगायचं आहे मित्रांनो. चला तर मग तुम्हाला जर याच्यामध्ये काही अडचण येत असेल तर मला कमेंटद्वारे सांगायचं आहे, आणि तुम्हाला अजून कशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील ते सुद्धा मला या ठिकाणी कमेंटद्वारे तुम्हाला सांगायचं आहे मित्रांनो. काही अडचण येत असेल तर बिंदास कमेंट करा, त्याचं उत्तर तुम्हाला मी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करेल. आणि महत्त्वाचा मुद्दा, जर तुम्ही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर महत्त्वाचा मुद्दा सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.